शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासाठी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शिक्षण आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला होता. कर्मचारी यांच्या समन्वय समितीमार्फत विविध प्रलंबित मागण्यांसाठी कन्या प्रशाला येथून हा मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये शिक्षकांनी आपल्या विविध मागण्या मांडल्या, ज्यामध्ये टी टी निर्णयावर तात्काळ पुनर्विचार याचिका दाखल करा, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करा, सर्व शिक्षकांसाठी कॅशलेस योजना लागू करा, शिक्षण सेवक योजना रद्द करा, राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रखडलेली भरती सुरू करा, अशा विविध मागण्यांसाठी आज हा महामोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जिल्ह्यातील शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Parbhani जिल्ह्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर संघटनेच्या वतीनं आजचा हा महामोर्चा आयोजित केलेला आहे. एकूण शासनाच्या टी ए टी धोरण असो, संच मान्यताचं धोरण असो किंवा पदभरती धोरण असो, या सर्व धोरणाच्या बाबतीत शासनाचे धोरण हे गळचेपी असून पूर्णपणे हे एकतर्फी निर्णय घेणार आहे. टी ए टीच्या बाबतीत शासनानं तेरा दोन दोन हजार तेरा रोजी हा निर्णय दिला होता की नवीन भरतीसंबंधी टी ए टी असणं आवश्यक आहे, पण त्या अनुषंगानं सर्व शासन स्तरावर निर्णयाची अंमलबजावणी झाली. पण कालच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार टी ए टी ही सर्व शिक्षकांना लागू करा असा जो चुकीचा अर्थ काढून शासनाने परिपत्रक काढले, त्या त्याविरोधात सर्व शिक्षक संघटना म्हणजे आक्रमक झाल्या असून त्यांना हा निर्णय रद्द करावा. तेरा दोन तेरा पूर्वी लागलेल्या सर्व शिक्षकांना टी ए टी लागू करू नये, त्यांना सर्व सुविधा व सर्व म्हणजे योजनाचा फायदा लाभ द्यावा. त्याचबरोबर पंधरा मार्च दोन हजार चोवीसची संच मान्यतेविषयी शासनाचं जे धोरण आहे त्या धोरणामध्ये पण सरकारनं वेळोवेळी केलेल्या बदलाची अंतर्भूत न केल्यामुळे सर्व शिक्षक अतिरिक्त होण्याची भीती झाली आहे आणि मराठी शाळा बंद होण्याची शक्यता असल्यामुळं याविषयी शिक्षक संघटना ह्या आंदोलनाच्या पवित्रामध्ये आहेत.
काल काही खासदार.
एक जर पाहायला गेलं तर टी ई टीचा निर्णय हा केंद्र सरकारचा आहे. दोन हजार नऊला शासनानं ज्यावेळेस आर टी ॲक्ट लागू केला आणि महाराष्ट्र शासनानं दोन हजार अकराला हा याची अंमलबजावणी सुरू केली, त्याच वेळेस टी ए टी असणं अनिवार्य होतं. पण ते कोणासाठी होतं अनिवार्य, की ज्यांची नवीन नियुक्ती होणार आहे त्यांच्यासाठी. पण सरकारच्या ह्या त्या धोरणामध्ये मध्येच काहीतरी आमूलाग्र बदल केला आणि सर्व शिक्षकांना लागू केली, ती अन्यायकारक आहे.
आज जिल्ह्यातील सर्व शाळा बंद आहेत आणि सर्व शिक्षक हे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन जात आहेत. यामध्ये शिक शासनाकडून ज्या दोन हजार तेरा नंतर जे लागलेले आहेत त्यांच्यासाठी सी ए टी कंपल्सरी आहे, परंतु जे आतापर्यंत पूर्वीचे लागलेले आहेत अशांसाठी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने टी ए टी कंपल्सरी केलेली आहे आणि त्यामुळं शिक्षकांच्या मनामध्ये खूप मोठा असंतोष आहे आणि त्या असंतोषामुळं या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिक्षक जमलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी खाजगी आणि जिल्हा परिषद या दोन्ही क्षेत्रातले शिक्षक आहेत, मग ती संच मान्यता असेल, विद्यार्थी संख्या असेल आणि ह्या संच मान्यतेमुळे सुद्धा विद्यार्थ्यांचं पण नुकसान होणार आहे, कारण त्यांना आवश्यक असणारा शिक्षक आता मिळणार नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं सुद्धा नुकसान आहे. आणि ह्या मोर्चाचा दखल शासना जर नाही घेतली तर भविष्यामध्ये विद्यार्थीसुद्धा अशा प्रकारचे पालक आणि विद्यार्थीसुद्धा मोर्चे काढतील. आणि दुसरी एक या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की शासनाने दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असणारे जे कर्मचारी आहेत आमचे खाजगी संस्थेतील बांधव, ह्या बांधवावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. जिल्हा परिषदचा शिक्षक असेल, त्याची दोन हजार पाच पूर्वी साधी जाहिरात जरी असेल तर त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. आणि आमचे बांधव नव्वदपासून, पंच्याण्णवपासून, दोन हजारपासून शाळेवर कार्यरत आहेत, काही टप्पा अनुदानावर आहेत, परंतु अशा शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली नाही. माननीय माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं होतं की या दोन हजार पाच पूर्वीच्या नियुक्त कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रश्न आम्ही सोडवू, परंतु आणखी पण सोडवलेला नाही. आमची शासनाला एकच विनंती आहे की आम्हाला भेदभाव करू नका, जिल्हा परिषद वेगळे आणि खाजगी वेगळे असं करू नये, कारण आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखी सवलत देऊन आमचा सुद्धा हा प्रश्न दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवावा या ठिकाणी मी एकच मागणी करतो.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D A L P news, Parbhani.